श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज पुण्यतिथी, तर महाराजांची पुण्यतिथी आहे सव्वीस एप्रिलला. त्यामुळे बघा गुरुचरित्राचं सप्ताह, गुरुचरित्राचं पारायणाचा सप्ताह हा वीस तारखेला सुरू होणार आहे. म्हणजे वीस ते सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. म्हणजे सव्वीस तारखेला म्हणजे आपल्या महाराजांची जेव्हा पुण्यतिथी असेल त्या दिवशी आपल्या पारायणाची सांगता राहणार आहे. त्यांना शक्य आहे साप्ताहिक गुरुचरित्राचं पारायण करणं, त्यांनी नक्कीच तुमच्या घराजवळ केंद्र असेल, तुमच्या गावामध्ये केंद्र असेल तर तिथे तुम्ही नक्कीच तिथे नाव नोंदवा आणि आपल्या गुरुचरित्राच्या पारायणाला आपण बसू शकतो. केंद्रामध्ये सुद्धा गुरुचरित्राचं पारायण हे वर्षातून दोनदा होतं. म्हणजे बघा अगदी एकदा दत्त जयंतीला होता होत असताना एकदा स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला होत असतं. तर वर्षातून दोन वेळेस आपल्याला गुरुचरित्राच्या साप्ताहिक पारायणामध्ये सहभागी होण्याची सुवर्ण संधी आपल्याला भेटत असते. तर ज्यांना सहजपणे शक्य आहे या सप्ताहामध्ये सेवा करणं तर त्यांनी नक्कीच करावी. कारण बघा आपण जेव्हा घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असतो तर आपल्याकडून फक्त एक पारायणाची सेवा घडत असते. पण समजा आपण आता समजा आपल्या मठामध्ये केंद्रामध्ये पाचशे लोकांनी म्हणजे साप्ताहिक गुरुचरित्राचं पारायण करत असतील तर आपल्याला पाचशे गुरुचरित्रचं पारायण केल्याचं फळ भेटतं. बऱ्याच जणांना खूप मोठा प्रश्न पडतो की गुरुचरित्राचं पारायण म्हणजे ही अत्यंत अवघड गोष्ट आहे असं प्रत्येकांना वाटत असतं, कारण याचे नियम आणि अटी. कारण बघा याचे खरं तसं तर बघायला गेलं तर काही खूप कठीण असे नियम नाहीत आणि अशक्य तर अजिबात नाहीत. तुम्ही एकदा ठरवलं ना की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, काहीही होऊ द्या मला गुरुचरित्राचं पारायण करायचंच आहे, त्यावेळेस महाराज आपल्याकडून हे नियम स्वतः पाळून घेतात. नियमाला काहीही घाबरायचं नाही. खूप साधे साधे नियम आहेत, फक्त ते पाळून आपल्याला करायचं आहेत. आणि आपले शेवटी आपले महाराज तर आहेतच जे आपल्याकडून ही सेवा करून घेतात, नियमांचं सगळं पालन सुद्धा ते आपल्याकडून करून घेतात. तर कोणते कोणते नियम आपल्याला एक गुरुचरित्राचं पारायण करताना पाळायचे आहेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा कोणत्याही देवाची आपण सेवा करतोय, पारायण करतो, काही आता गुरुचरित्राचं आपण पारायण करणार आहोत, आपण गुरुचरित्र हा ग्रंथ वाचणार आहोत, तर यासाठी आपल्याला असं म्हटलं जातं बघा, मन असावे पवित्र तर सदा वाचावे गुरुचरित्र. म्हणजे सेवा करण्याला काही नियम नाही, अटी नाहीत. तर तुमचं मन पवित्र असलं तर तुम्ही कधीही गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. गुरुचरित्राचं तुम्ही कधीही पारायण करू शकतात. तर तुम्ही सारखं नियम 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 असे या नियमामध्येच तुम्ही अडकून राहिलात तर तुमच्या आयुष्यामध्ये एकदा सुद्धा याचं पारायण होणार नाही. त्यामुळे नियम अगदी आपण इझिली ते नियम आपण घ्यायला पाहिजेत, म्हणजे बर्डन आपल्यावर घ्यायचं नाही. फक्त आपल्याला याचा विचार आपण करायचा आहे की आपण मी किती मनापासून, मी किती श्रद्धेने, मी किती विश्वासाने ह्या गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो मी त्याची सेवा करेन, याचं पारायण मी किती श्रद्धेने करेन, यावर आपलं कॉन्सन्ट्रेट असायला पाहिजे की नियमावर आपलं म्हणजे त्याचा आपण अजिबात भार घ्यायचा नाही डोक्याला. नियम तुमच्याकडून आपोआप घडून जातील बघा. आणि बघा सात दिवसांचा तर प्रश्न आहे आणि हे सात दिवस आपण एकदम महाराजांच्या जवळ, अगदी त्यांच्या जवळ गेलेलो असतो, त्यांच्या भक्तीमध्ये आपण एवढे रमलेलो असतो, त्यामुळे हे सात दिवस कसे गेले हे सुद्धा आपल्याला कळत कळत नाही. आता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण जे आता एक पारायण सुरू होणार आहे केंद्रामध्ये, तर तिथे सुद्धा तुम्ही करू शकतात. किंवा आता ज्यांना घरी गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, म्हणजे त्यांना केंद्रात जाणं जमत नाही, त्यांचे लहान मुलं आहेत, बाकी इतर काही त्यांच्या गावामध्ये मठ नाही, केंद्र नाही, असे बरेच कारण असू शकतात. त्यामुळे आपल्याला केंद्रात जाऊन गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही, तर आपल्याला आपल्या घरामध्येच गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. मी ऑलरेडी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ग्रंथ आहे तर तो कशा पद्धतीने आपल्याला पठण करायचा आहे, त्याचबरोबर रोज किती अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे, हा ग्रंथ कोणी कोणी वाचू शकतं, कधी आपल्याला हा ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे, याबद्दल एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक सुद्धा मी या डिस्क या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राचे काय नियम आहेत याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम बघा, आपल्याला आता वीस तारखेपासून गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, तर आपल्याला एकोणीस तारखेला आपल्याला पाच पोळ्या बनवायच्या आहेत. तर छोट्या बन तुम्ही छोट्या बनवा, मोठ्या बनवा, कोणत्याही आकाराच्या चालतील. आणि त्याला तेल लावा किंवा तूप लावू शकता त्या चपातीला. एक पोळी आपल्याला गाईला द्यायचा आहे नैवेद्य, आणि बाकीच्या ज्या चार पोळ्या आहेत तर त्या कुत्र्याला द्यायच्या आहेत. जे चार पोळ्या आहेत, ज्या चार चपात्या आहेत, तर ते तुम्ही सेपरेट चार कुत्रे सेपरेट सेपरेट भेटतील भेटले तर तुम्ही त्यांना द्यायचे आहेत. म्हणजे चार वेगळ्या वेगळ्या कुत्र्यांना आपल्याला चार चपात्या टाकायच्या आहेत. जर भेटले नाही चार वेगळे वेगळे कुत्रे तर एकाच कुत्र्याला टाकलं तरी चालतं.
कुत्रे तर आपल्याला सहजपणे कुठेही भेटून जातील, पण गायी प्रत्येकांच्या एरियामध्ये, प्रत्येकांच्या गावामध्ये भेटणं कठीण आहे. त्यामुळे बघा तुम्ही गायीचा जो नैवेद्य आहे तर तुम्ही कोणत्याही प्राणी प्राण्यांना किंवा पक्ष्यांना दिला तरी चालतं. हे आपल्याला एकोणीस तारखेला हे आपल्याला काम करायचं आहे. आता वीस तारखेपासून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. वीस तारखेला आपल्याला बघा आपल्या साप्ताहिक पारायण आहे, म्हणजे सात दिवसाचं पारायण आहे. तर या सात दिवसामध्ये आपल्याला कडकडीत मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. सा या सात दिवसामध्ये आपल्या घरी मांसाहार हा व्हायलाच नाही पाहिजे. म्हणजे आपल्या आपण जे जे पारायण करणार आहोत त्यांना तर खायचाच नाहीये, पण आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहेत तर त्यांना सुद्धा आपल्याला म्हणजे खाण्यासाठी द्यायचं नाही, बनवायचं सुद्धा नाही आहे घरात. किंवा बघा तुमच्या घरातील व्यक्ती आहे त्यांची खाण्याची इच्छा झाली आणि ते म्हणले की मी बाहेर जाऊन हॉटेलमध्ये वगैरे खातो, तर असं सुद्धा चालणार नाही. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींनी सुद्धा याचं पावित्र्य पाळायचं आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडा, गंगाजल शिंपडा. कारण बघा आपल्या घरामध्ये बाहेरचे सुद्धा लोक येत असतात, तर ते म्हणजे प्रत्येक सात्विक अन्न खात नसतं, तर ते मांसाहार वगैरे पण करून येत असतात किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये असते. तर ही जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या आपल्या सेवेमध्ये त्यांची आपल्याला काही त्रास होऊ नये, या निगेटिव्ह एनर्जीचा आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ नये, आपल्या यासाठी आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन कडकडीत या सात दिवसामध्ये करायचं आहे. समजा आता तुम्हाला म्हणजे तुमचे पिरियड्स असतील या सप्ताहामध्ये, तर प्रत्येकांना डेट तर माहितीच असते, तर तुमची मासिक पाळीची डेट या सप्ताहाच्या काळामध्ये असेल तर मी तरी सांगेन की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण या वर्षी करू नका. बघा तुम्हाला जमलं तर तुम्ही एक आठवडा अगोदर सुद्धा करू शकतात गुरुचरित्राचं पारायण, म्हणजे मासिक पाळी आहे त्याच्या अगोदर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. तुम्हाला समजा चुकून सुतक लागलं आपल्याला, आता माहिती नसतं सुतक खूप अचानकपणे येत असतं, तर सुतक आपल्या घरी लागलं तर आपल्याला ती सेवा तिथेच थांबवावी लागते. तसं सुतक जर तुमच्याकडे पडलं तर बघा ब्राह्मणांकडून हे गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करून घ्या, किंवा आपल्या म्हणजे आपल्या फॅमिलीतले सोडून म्हणजे आपल्या जे व्यक्ती आहेत तुमचे फ्रेंड्स वगैरे असतील तर त्यांच्याकडून गुरुचरित्राचं पारायण करून घ्यावं लागतं. त्याचबरोबर बघा पुढचा नियम आहे <clears throat> ते असते की आपण पारायणामध्ये कोणत्या गोष्टी खायला पाहिजे. तर बघा खूप याला सुद्धा काही घाबरण्याचं कारण नाही. म्हणजे बऱ्याच जणांना असं सुद्धा वाटतं की आपल्याला उपवासच करायचा असतो का, का काय जे खायचं असतं का नाही, असे बरेच प्रश्न पडतात.
तर बघा, आपली सेवा व्यवस्थित पद्धतीने चालावी, आपल्या सेवेमध्ये कोणते अडथळे येऊ नये यासाठी काही गुरुमाऊलींनी नियम बनवलेले आहेत. तर बऱ्याच भाज्या, फळं सगळं आपल्याला खाता येतं. आता बघा, प्रथम आपल्याला आपल्याला या पारायण काळामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या खाता येतील मी तुम्हाला सांगते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता. तर बघा, या काळामध्ये आपल्याला बटाटा खाता येतो, टोमॅटो खाता येतो, परत शिमला मिरची खाता येते, हिरवी मिरची खाता येते, कोबी खाता येतं, फ्लावर खाता येतं, रताळे खाता येतात, भेंडी, दोडके, गिलकं एवढ्या भाज्या आपल्याला खाता येतात. मेथी सुद्धा खाता येते आणि शेपू हे दोन सुद्धा पालेभाज्यामध्ये ऑप्शन आहे. पण समजा बऱ्याच जणांना मेथी खाल्लं की ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे ज्यांना असा प्रॉब्लेम आहे तर त्यांनी मेथी नाही खाऊ नये. आणि शेपू खाल्ल्यानंतर बघा आपल्याला कर नेहमी नेहमी ढेकर येतात, त्यामुळे सुद्धा शेपू हे स्किप करावं. म्हणजे न खाण्याचं कारण म्हणजे आपलं आपण सेवा करताना बघा ढेकर नाही यायला पाहिजे, आळस नाही यायला पाहिजे किंवा गॅस पास नाही व्हायला पाहिजे, यासाठी आपल्याला सात्विक आहार खायचा असतो. इतक्या भाज्या आपण खाऊ शकतो. तर जरी तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या भाज्या बनवून खाल्लं तरी इतक्या भाज्या पुरेशा आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्ही आपण दूध घेऊ शकतो, चहा घेऊ शकतो, कॉफी घेऊ शकतो, परत सगळे प्रकारचे फळं आपण खाऊ शकतो, सगळ्या प्रकारचे ड्राय ड्राय फ्रूट्स आपण खाऊ शकतो. परत त्याचबरोबर दही खाऊ शकतो, ताक खाऊ शकतो, कढीसुद्धा आपण खाऊ शकतो. पण कढीमध्ये आपल्याला बेसन टाकायचं नाही, जे फक्त आपल्याला तडका मारूनही आपण कढी खाऊ शकतो. असं म्हणलं जातं पारायण काळामध्ये एक एक धान्य खायला पाहिजे. तर गुरुमाऊलींनी तर आपल्याला चपाती खाण्यालाच परवानगी दिलेली आहे, म्हणजे आपल्याला रोज चपातीच खायची आहे. आता आपण रोज चपाती खायची आहे, चपाती खायचं, भाजी खायचं आणि बाकी तुम्ही दही ताक घेऊ शकता सोबत, कढी घेऊ शकतात किंवा चपाती दूध खाऊ शकतात. चपातीची भाकरी ज्यांना प्रॉब्लेम असतो चपाती खाल्ल्यामुळे त्यांना त्रास होत असतो बऱ्याच जणांना, तर त्यांनी म्हणजे ज्वारीची भाकरी खाऊ शकतात, बाजरीची भाक भाकरी सुद्धा खाऊ शकतात. आता बघा, आपण ह्या गोष्टी बघितलो, कोणत्या गोष्टी आपण खायला पाहिजे. आता कोणत्या गोष्टी खायला नाही पाहिजे याबद्दल आपण बघूया. तर सर्वप्रथम बघा, आपल्याला कोणत्याही प्रकारची डाळी आपल्याला या सप्ताह काळामध्ये खायच्या नाही आहेत, शेंगदाणे खायचे नाही आहेत. त्याचबरोबर बघा, आपल्याला भात सुद्धा गुरुमाऊलींनी वर्ज्य सांगितलं आहे पारायणामध्ये, पण बरेच जण खातात सुद्धा. ज्यांना प्रॉब्लेम नाहीये की भात खाल्ल्यानंतर त्यांना आळस येत नसेल, त्यांना काही प्रॉब्लेम नसेल तर त्यांनी नक्कीच भात खावा.
आपल्याला पारायण काळामध्ये लसूण कांदा सुद्धा हे जे तामसिक गोष्टी आहेत हे आपल्याला खायचे नाही आहेत. मग त्याचबरोबर बघा आपल्याला शेंगदाणे खायचे नाही आहेत, भात खायचा नाही आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला परान्न अन्न वर्ज्य करायचं आहे, म्हणजे बाहेरचं कोणत्याच व्यक्तीचं आपल्याला खायचं नाही आहे. त्याचबरोबर जे बेकरी प्रोडक्ट असतात बघा, बिस्किट आहे, टोस्ट आहे, खारी आहे, जे काही बाहेरचं असतं, जे काही जंक फूड असतं बाहेरचं, ते काहीही खायचं नाही. तुम्हाला वडापाव खायचा आहे, काही म्हणजे काहीच खायचं नाही बाहेरच्या गोष्टी. आपल्याला आपल्याच घरामध्ये सात्विक अन्न बनवून आपल्याला खायचं आहे. तर भाजी बनवतो त्यामध्ये कढीपत्ता वापरू शकतो, कोथिंबीर वापरू शकतो, परत काकडी आपण खाता येते आपल्याला, गाजर खाता येतं. जेव्हा आपण भाजी बनवतो तर भाजीमध्ये मोहरी जिरीची आपण तडका मारू शकतो, त्याचबरोबर आपला कढीपत्ता टाकू शकतो, कोथिंबीर, आपली भाजी, हळद या गोष्टी टाकू शकतो. त्याचबरोबर बघा लाल मिरची सुद्धा आपण खाऊ शकतो. लाल लाल मिरची टाकून आपल्याला भाजी बनवायची आहे. काळं जे तिखट असतं तर ते काळं तिखट आपल्याला या सप्ताह काळामध्ये खायचं नाहीये, कारण बघा काळ्या तिखटामध्ये कांदा, लसूण, बरेच मसाले असतात, तर असे तामसिक जे पदार्थ आहेत ते आपल्याला खायचे नाही. त्यासाठी आपल्याला काळा मसाला हा वर्ज्य आहे. उपवास करण्याची गरज नाही आपल्याला, म्हणजे पारा पारायण काळामध्ये आपण दोन टाइम जेवण करू शकतो, तुम्ही तीन टाइम सुद्धा जेवण करू शकतात. आणि समजा तुम्ही आता तुम्ही एकटे पारायण करता घरामध्ये, तर तुमच्या तुमच्यासाठी फक्त कांदा लसूण विरहित आपण भाजी बनवत असतो, तर अशी भाजी आपण सकाळी आपण बनवली आणि ती संध्याकाळी तुम्हाला पुरेशी असेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा ती खाऊ शकतात. आणि बघा आपल्याला दोन म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस आपल्याला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. सकाळी तुम्ही जे ब-, म्हणजे तुम्ही जे तुमच्यासाठी जे बनवतात जेवण तोच नैवेद्य आपण आपल्या महाराजांना दाखवायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस समजा तुम्ही सकाळचीच भाजी खाणार असाल तर आपल्याला बघा तुम्ही एखादं फळ ठेवू शकतात, दूध दूध ठेवू शकतात. हे आपल्या जेवणाचे नियम आहेत पारायण काळामध्ये. तर बघा हे आपण पारायण काळामध्ये इतकं आपण महाराजांच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेलो असतो तर आपल्याला भूक सुद्धा लागत नसते आणि इतकं सात्विक अन्न आपल्याकडून ह्या सात दिवसामध्ये आपण खाणार आहोत, त्यामुळे आपलं शरीर सुद्धा शुद्ध होणार आहे. मग शरीर शुद्ध असलं म्हणजे आपलं मन सुद्धा पवित्र होणार आहे. त्याचबरोबर बघा समजा तुमची आता वीस ते सव्वीस या पिरियडमध्ये या काळामध्ये सप्ताह काळामध्ये समजा तुमची मासिक पाळीची डेट नव्हती पण अचानक तुम्हाला मासिक पाळी आली तर काय करायचं? तर बघा असं अचानक आपली मासिक पाळी आली पारायण करताना तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आपण एखाद्या ब्राह्मणांना किंवा गुरुजींना बोलून आपण आपलं पारायण पूर्ण करायचं. कारण बघा गुरुचरित्राचं पारायण ह्या अर्ध्यामध्ये सोडायचं नसतं. त्यातील ज्या व्यक्ती आहेत, आपली बहीण आहे, आपली आई आहे, वडील आहेत, भाऊ आहेत, आपले मिस्टर आहेत, जे कोणी असतील तर त्यांच्याकडून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करून घ्यायचं आहे. त्यांना ते अध्याय आपले रोजचे जे अध्याय असतील तर ते पारायण त्यांच्याकडून कंप्लीट करून घ्यायचं आहे.
म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला वेश सुद्धा ओलांडायची नसते असं म्हणलं जातं. कारण बघा हे गुरुचरित्राचं पारायण कंटिन्यू आपल्याला सात दिवस करायचं असतं, यामध्ये खंड पडू द्यायचा नसतो. म्हणजे अगदी बघा आपण सारामृताचं पारायण करतो त्यावेळेस मासिक पाळी आली, चार पाच दिवस स्किप केलं आणि पुढे आपण कंटिन्यू सेवा करू शकतो. तर असं गुरुचरित्राचं नाही, तर आपण आपल्याला कधीच खंड पडू द्यायचा नसतो, कंप्लीट आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. आणि त्याचबरोबर बघा या सप्ताह काळामध्ये आपल्याला बेडवर झोपायचं नाही आहे. तर यासाठी आपण शक्यतो बघा आपण जिथे आपली पूजा मांडणी आहे गुरुचरित्राची, आपण जिथे पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी आपण सतरंजी टाकून, परत सतरंजी चटई असं टाकून आपण तिथे व्यव झोपू शकतो. ज्यांच्याकडे जागा आहे पूजा मांडणीच्या तिथे तर त्यांनी तसं झोपू शकतात. किंवा बघा ज्या दुसऱ्या ठिकाणी पण आपल्याला खाली झोपायचं आहे, बेडवर झोपायचं नाही. आता ज्यांना पाठीचा त्रास आहे त्यांना शक्य नाही खाली जमिनीवर झोपणं, तर त्यांनी काय करायचं, आपली जी गादी असते गादी टाकायचं जमिनीवर आणि आपल्याला त्या गादीवर झोपायचं आहे. तर असंही म्हणलं जातं बघा की या सप्ताह काळामध्ये शक्यतो आपल्याला डाव्या कुशीवर झोपायचं आहे, कारण डाव्या कुशीवर झोपलं तर आपल्याला महाराज नक्कीच आपल्याला दृष्टांत देतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही झोपताना डाव्या कुशीवर झोपाल. त्या महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सगळे मिळून आपल्या महाराजांची भरभरून सेवा करूया, आपल्या महाराजांचे आभार मानूया. आणखी तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.